फॅमिली कसे आहेत? मजेत आहेत ना? तर चला म्हटलं आजच्या ब्लॉगला सुरुवात करू. आज मी लसूण लावून घेणार आहे. गच्चीवरती पोतडीमध्ये माती घेतलेली आहे, छानशी अशी अख्खी पोतडी घेतलेली होती, तिला मस्त शिवून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण लसूण लावून घेणार आहे. चला तर तुम्हाला दाखवते. बघा, आपण मोठी पोतडी घेतलेली होती, एका साईडने तिला शिवून घेतलेलं आहे, एका साईडला पहिलं शिवलेलं असतं, परत मध्ये कापून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये बघा आम्ही छान अशी माती भरून घेतलेली आहे, खूपच माती आणून त्याच्यामध्ये टाकली. आता आपण त्याच्यामध्ये हे ढेकळे वगैरे सगळे फोडून घेतलेले आहे आणि माती टाकलेली त्याच्यामध्ये पाणी टाकून दिलं आम्ही काल संध्याकाळी. आता छान असे ढेकळे फुटून गेले सगळे. बघा नरम अशी भुसभुशीत माती झालेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये लसूण लावून घेणार आहे. बघा मी लसूण घेतलेले आहेत, लसूण हे असे जाड घ्यायचे म्हणजे खूप छान असे उगता. तर बघा आपण आता लसूण लावून घेणार आहे. आपल्याला रोजची काळजी घ्यायची, इथं उन्हात असल्याने रोज संध्याकाळी थोडं थोडं पाणी टाकायचं आहे त्याला. छान असे उगले की मग आपले लसूण त्याला राख वगैरे बघा तुम्हाला दाखवतच जाऊ आम्ही कसे झालेले आहेत. आपण आता लावून घेऊ. मस्त लसूण आणलेले आहेत मी जाड, मागच्या वर्षी शेतात लावलेले होते, तर वडिलांच्या शेतात लावून दिले होते, तर खूप छान आलेले होते मला. आरामाने 1 किलो लसूणचे 10-1 किलो लसूण आलेले होते. लसूणला खूप भाव असल्यामुळे मी लावून घेतलेले होते तिथे, खूप छान आलेले होते लसूण. जाड जाड कांडे आलेले होते बघा, घरचे जे शेतात लावून घेतलेले होते. आपण थोडा त्रास घेतला की मग आपल्याला वर्षभर वांदा राहत नाही, पण ह्या वर्षी आम्ही शेतात काही गेलो नाही लावायला. अशा प्रकारे सगळे लसूण लावून घेणार आहेत आपण. बघा खूप छान असे लसूण होत आहे आपले लावले.
बोल.
बघा लसूण लावल्यानंतर सुद्धा उतरले किती छान असे. दाखवू तुम्हाला कसे उगले आपले लसूण, कसे मोठे होता सगळे दाखवू. आणि यांना 3-4 महिने राहू द्यावं लागतं, त्यांना खूप काळजी घ्यावं लागते.
बोल.
असे लसूण लावून घेत आहे आपण. बघा जिथे जिथे जागा भेटली ना तिथे व्यवस्थित बघून बघून लावून घेते मी. दिवाळीच्या पहिले बी लावले तर चालतात, दिवाळी झाल्यानंतर लगेच लावले तरी चालतात, पण ते आम्हाला उशीर झाला. आता म्हटलं चला लक्षात आलं, आपण गच्चीवरती लावून बघू. या वर्षी आम्ही आता गच्चीवर लावून बघतोय. खुरपं पाहिजे होतं कोराले, काही काही ठिकाणी एकदम कडक खुरपासारखं राहिले ना, छान असं कोरता येतं. जागा बघून लावून घेतलेली. काही ठिकाणी माती कडक आहे ना, त्यामुळे थोडं हे होते.
पाणी टाकून देतात आता थोडं. बघा, अशा प्रकारे सगळे लसूण लावून दिलेले आहे. आता आपण त्याला मस्त पाणी टाकू आणि 2-3 दिवसांनी बघू आपण. बघा किती छान उतरले आपले लसूण. तर चला तर मग आता आपण आजचा व्हिडिओ इथंच थांबू.